नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम भगिनींनो, आज एक मे म्हणजे आपला महाराष्ट्र स्थापना दिवस आणि कामगार दिवस. तर सर्वप्रथम माझ्या सारा भगिनींना पासष्टाव्या महाराष्ट्र स्थापना दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भगिनींनो, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओ पूर्ण पहा, कारण की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये दिवसेंदिवस खूप बदल होत आहेत. तसाच एक खूप मोठा बदल झालेला आहे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये एप्रिल महिन्यापासून नवीन जो Thr सहा महिने तर तीन वर्षाचे लाभार्थी असतील आणि गरोदर स्तना स्तनदा असतील तर यांना एक वेगळ्या प्रकारचा आहार आता दिला जाणार आहे. बहुतेक बऱ्याच ठिकाणी तो दिला गेला, माझ्याकडे सुद्धा आलेला नाही, परंतु जरी आलेला नाही तरी तो येणार आहे. म्हणून मला एका पावतीच्या आधारावर मी ते कसं भरायचं हे व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. व्हिडिओ पूर्ण पहा, अगदी सोपं आहे. तुमच्या मनामध्ये खूप साऱ्या समस्या असतील, खूप साऱ्या अडचणी असतील. बघा, पहिले सर्वप्रथम तुम्हाला सांगून देते की आपल्याला सहा महिने तर तीन वर्षे लाभार्थ्यांसाठी आपल्याला जो आहार दिला जाणार आहे आता, तर एनर्जी डेन्स मूगडाळ खिचडी याचे दोन पाकिटं आपल्याला लाभार्थ्यांना द्यायचे आहेत. आठशे पंच्याहत्तर ग्रामचं पाकिट आहे ते. त्यानंतर एनर्जी डेन्स तूर डाळ खिचडी याचे देखील दोन पाकिटं आपल्याला लाभार्थ्यांना द्यायचे आहेत. मल्टीमिक्स सिरियल्स अँड प्रोटीन्स याचे पण दोन पाकिटं द्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर मल्टीमिक्स सिरियल्स आणि प्रोटीन्स तर याचं देखील तुम्हाला त्याचं एक पाकिट द्यायचं आहे. म्हणजे चार प्रकारचे पाकिटं हे लाभार्थ्यांना दिले जाणार आहेत आणि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये तीच संख्या आहे. तर हे तुम्हाला मी का सांगत आहे की हे तुम्हाला समजावं म्हणून. त्या कुपोषित बालकांचं देखील वेगळं आहे, त्यांना दोन पाकिटं आहेत. आणि आता गरोदर स्तनदा मातांचे देखील चार प्रकारचे पाकिटं आहेत. एनर्जी डेन्स मुगडाळ खिचडी याचं त्यांना दोन पाकिट द्यायचे आहेत. एनर्जी डेन्स तूरडाळ खिचडी याचं देखील त्या मातांना दोन द्यायचे आहेत. मल्टीमिक्स सिरियल्स अँड प्रोटीन्स याचं देखील दोन पाकिट द्यायचे आहेत. मल्टीमिक्स सिरियल्स अँड प्रोटीन्स याचे देखील दोन पाकिट. म्हणजे गरोदर मातांना तुम्हाला आठ प्रकार, म्हणजे आठ नाही, प्रकार चारच आहेत, पण तुम्हाला आठ पाकिटं द्यायची. त्याच्यावर दिल्याप्रमाणे जी पावती माझ्याकडे आली त्याच्यानुसार मी तुम्हाला सांगत आहे. असंच आहे, मुलांचे सात पाकिटं आणि मातांचे आठ पाकिटं अशाप्रमाणे द्यायचे आहेत, पण प्रकार हे चार आहेत. तर बघा, आता व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ पूर्ण पहा, त्याच्याशिवाय तुम्हाला लक्षात येणार नाही. तर बघा, आपण डेली ट्रॅकरमध्ये जाऊन पहिल्या दिवशी हे भरून घेतो. तर बघा, आता मी गरोदर माता ह्याच्यावर क्लिक करणार. तर माझ्या सहा माता येतात, आपण पाहून घ्या व्यवस्थित, पाहिल्याशिवाय तुमचं लक्षात येणार नाही. तर बघा, आपल्याला अगदी नेहमीप्रमाणे T H आरचा जो कॉलम आहे ते याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आधी सोपं होतं, आता थोडं, आता पण एवढं कठीण नाही, सोपंच आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला इकडं दिवसांची जी संख्या आहे ती याच्यावर क्लिक करायचं आहे.
याच्यावर क्लिक करून आता टायपिंग करायची नाही, तर स्क्रोलिंग करायचं. बघा ह्या पद्धतीने तुम्हाला तिथंच बटन हे करून असं ह्या पद्धतीने बोटाने हे फिरवायचं. मग तुमचा पंचवीसचा आकडा आला का मग त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. थोडं एकाच दिवशी आपल्याला त्रास घ्यायचा आहे. पंचवीसवर क्लिक झालं का त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता आणि मग नंतर आपल्याला इकडं तुम्हाला पाकिट संख्या याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा आता तुम्हाला प्रश्न पडला असेल आपण पाकिटं तर मुलांना सात देत आहोत, मग इथं चारचा आकडा आहे, तर ताईंनो चार प्रकारचे पॉकेटची संख्या जरी सात असली मुलांची, पण जे प्रकार आहेत जे आपल्याला T H R जो मिळणार आहे किंवा जिथं मिळलेला आहे तर तो प्रकार जे आहे तर तो चार प्रकारचा आहे. बघा चार प्रकारचा जो तुम्ही ज्यांच्याकडे आला असेल त्यांना लगेच लक्षात येईल आणि ज्यांचं आले नसेल तर माझ्याकडे एक पावती आलेली ती व्हिडिओच्या शेवट मी टाकणार, म्हणजे जेणेकरून तुमच्या लक्षात येऊन जाईल की सगळ्यांकडे हाच आहार येणार आहे. तर त्यांनी पाकिटची एकूण संख्या न घेता पाच म्हणजे चार प्रकारचे जे पाकिट आहेत तर त्याचीच आकडा इथं येत आहे. त्याच्यावर स्क्रोलिंग केलं म्हणजे आकडा सरकत नाही, याचा अर्थ आपल्याला फक्त हे जो तुम्हाला दिसत आहे चार, तर चारवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि चार चारवर क्लिक करून अशा पद्धतीने एक एक लाभार्थ्याचं याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला गरोदर स्तनदांचं एक दोन मातांचं मी दाखवून देते. इथं स्क्रोलिंग करायचं वेळ लक्षात ठेवा आणि इथं चारवर क्लिक करायचं, म्हणजे चार प्रकारचे पाकिट आहेत. अशा पद्धतीने आपण करत जाऊन सगळ्या लाभार्थ्यांचं ह्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. परत एकदा लक्षात ठेवा की दिवसांत तुम्हाला असं स्क्रोलिंग करायचं आहे, असं बोट लावून सरकवायचं आहे आणि पंचवीस आला का त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मा लाभार्थ्यांचं देखील असं वर सरकायचं आहे, चारवर क्लिक करायचं आहे अशा पद्धतीने. आता हे झालं गरोदर मातेंचं. आता हे मी नंतर भरणार, हे आपल्याला नंतर राहिलेलं देखील भरता येईल, व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी तुम्हाला आता लगेच पुढचं देखील दाखवून देते. ह्याच पद्धतीने तुम्हाला करत जायचं आहे. आता मी सबमिट करून देते आणि मी हे नंतर सादर करून देते आणि त्याच्यानंतर मी हे नंतर भरणार. बघा अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आता नवीन जो वीस पॉईंट सहा अपडेट आला होता तर त्या अपडेटनुसार हा बदल झालेला आहे. मी राहिलेलं नंतर भरेल, नंतर देखील भरता येतं. हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून समजावं म्हणून सांगत आहे. अगदी सेम पद्धतीने आपल्याला स्तनदा मातांचं देखील भरून घ्यायचं. तुम्हाला एक डेमो म्हणून एक दोन उदाहरण प्रत्येकाचं देऊन देते, म्हणजे तुमच्या मनात कुठल्याही प्रकारची शंका राहायला नको. चार प्रकारचे पाकिट गरोदर मातांना देखील आहेत, चार प्रकारचे पाकिट लाभार्थ्यांना देखील आहेत. देताना आपण मुलांना सात देणार आणि मातांना सहा देणार, ही देखील लक्षात ठेवा. तीच पद्धत आहे, कुठलाच बदल नाही. अशी स्क्रोलिंग करायचं, पंचवीसवर क्लिक करायचं दिवसावर आणि इथं पाकिटांची संख्या देखील तीच येणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला फॉर्म आता मी एकच उदाहरण घेते, नंतर मी माझं भरणार आणि सादर करावर क्लिक करणार. तुम्ही मात्र असं करू नका, तुम्ही पूर्ण लाभार्थ्यांचे भरा. व्हिडिओ हा खूप मोठा होतो म्हणून तुम्हाला सगळे प्रकारचे म्हणजे आपल्याकडे गरोदर, स्तनदा आणि सहा महिने तर तीन वर्षे लाभार्थी यांचं आपल्याला भरून घ्यायचं आहे. आणि आज आणखी परत एक गोष्ट सांगते की भगिनींनो, आपण रोज डेली ट्रॅकर भरत असताना मी आधी पण व्हिडिओ केला आणि आज पण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते की डेली ट्रॅकर भरत असताना आपण इथं उपस्थिती ही भरली गेल्यानंतर आपल्याला हा जो खालचा कॉलम आहे याच्यामध्ये तुम्हाला गरम ताजा आहार हा रोज भरायचाच आहे. आपली फक्त उपस्थिती दिसत आहे, नाश्ता दिसत आहे, अशा बऱ्याचशा भगिनींचा आहे, म्हणून तो व्हिडिओ स्पेशल केला आणि सांगण्याचा प्रयत्न केला. तर तुम्ही हा फक्त नाश्ता आणि उपस्थिती भरता आणि हे खालचं राहू देता, तर भगिनींना असं करू नका. तर तुम्हाला तीन ते सहा वर्ष वयोगटाचं रोज तुम्हाला नाश्ता भरून झाला का ज्यावेळेस आपण जेवण देतो त्यावेळेस तुम्हाला हा देखील कॉलम भरून घ्यायचा. जेवढे मुलं वर असतील तेवढेच मुलं खाली देखील लावायचे किंवा जेवणाला एखादा लाभार्थी वाढू शकतो, पण आपल्या बिलचा प्रॉब्लेम येतो त्याच्यामुळे आपण जे नाश्त्याला असतात तेच आपले जेवणाला देखील असतात. तर अशा ह्याच्यात भरायचं आहे. तर मी तुम्हाला आता दाखवते लाभार्थ्यांचं. आता मी ह्यावेळेस तीन तारखेला भरला, त्याच्यामुळे माझं तीन तारखेला भरल्यामुळे मुलांचं ओपन करणं कठीण आहे, परंतु तरी तो नवीन जे लाभ वाढलेले लाभार्थी आहेत तर त्यांचं मी तुम्हाला दाखवते. तुमचं जोपर्यंत तीन किंवा चार तारखेला जर तुम्ही लाभार्थ्यांचा Thr नोंदवला असेल तर तुमचं पेज लवकर ओपन होणार नाही. ह्या वेळेस मी दोन तारखेला दोन आणि तीनला नोंदवलेला आहे, त्याच्यामुळे माझं काही लाभार्थ्यांनी पण ते उद्या मी भरेल, पण जे आता नवीन सहा महिने तर तीन वर्ष वयोगटात आले त्यांचं नक्कीच ओपन होणार. तर बघा आपण अगदी नेहमीप्रमाणे इकडं देखील लाभार्थ्यांचं देखील टी एच आरच्या याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर अगदी सेम प्रोसेस आहे, आपल्याला त्याच पद्धतीने ह्या ॲरोला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केलं म्हणजे तुमचं स्क्रोलिंग करायचं, बघा इथं असं सरकवत जायचं आणि खाली पंचवीस आला का त्याच्यावर क्लिक करायचं आणि सेम त्याच पद्धतीने चार पाकिटं मुलांना देखील चार प्रकारचे, इथं प्रकार आहे एकूण आकडा नाही, म्हणून जे आपल्याला अपडेटमध्ये दिलेले आहे त्याच्यानुसारच आपण काम करायचं. बाकी याच्यात ते बदलही करू शकतात, अपडेट वेळोवेळी येत आहे त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो. त्याच्यामुळे आज परिस्थितीला चार प्रकारचे पाकिटं गरोदर स्तनदा मातेला आहेत, चार प्रकारचे पाकिटं हे लाभार्थ्यांना आहे, सहा महिने तर तीन वर्षे लाभार्थ्यांना आहेत आणि तीव्र कुपोषित जे एस सी डब्ल्यू बालकं आहेत त्यांच्यासाठी दोन प्रकारचे आहेत. तर जर तुमचे एस सी डब्ल्यूचे बालकं असतील तर तुम्ही त्यांच्यासाठी दोनचा आकड्यावर तुम्ही क्लिक करायचं. आता माझ्याकडे ते चालू उदाहरण नाही, माझ्याकडे लाभार्थी आहेत पण तो आहार येतो की नाही त्याच्यामुळे मी क्लिक करत नाही. मी आला त्यावेळेस तो भरून घेईल, तर नंतर बी भरलं तर चालेल, कारण की नाईलाज असेल तेव्हा. तर आता आपण त्याच पद्धतीने सेम चारवर क्लिक करणार. बऱ्याच जणांच्या डोक्यात ही शंका होती, तीच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. आणि अशा पद्धतीने सगळे लाभार्थी एक एक लाभार्थी करून ग्रीन टिक येते तोपर्यंत थांबायचं, ग्रीन टिक येतेच आणि त्याच्यानंतर मग फॉर्म हा सबमिट करायचा. आता मी एकच लाभार्थी, एक किंवा दोन, कारण माझे अशी दोनच लाभार्थी आहेत, तर दोन लाभार्थ्यांचं तुम्हाला भरून दाखवते आणि फॉर्म हा सबमिट करते, कारण की माझा उद्या आणि परवाच माझा Thr हा भरला जाईल, कारण की मी दोन तारखेला भरलेला होता. पण आपल्या बऱ्याचशा भगिनींचं मला कमेंट देखील येऊन गेले आणि मॅडम देखील विचारत आहेत की आपल्याला नेमकी काय करायचं, म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला की आपल्याला Thr कसा नोंदवायचा आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. बघा सादर करावर क्लिक करायचं, म्हणजे दोनच लाभार्थी आहेत, उद्या मी सगळ्या राहिलेल्या लाभार्थ्यांचा हा भरून घेणार. आणि आपल्याला हे सबमिट झाल्यानंतर ग्रीन टिक आल्याशिवाय आपण हे करायचं नाही, तोपर्यंत थांबायचं. ग्रीन टिक येते आणि नेटवर्कच्या प्रॉब्लेममुळे देखील हा प्रॉब्लेम ह्या अडचणी येऊ शकता. बघा तुम्ही पाहू शकता मी दोन लाभार्थी भरले. अशा पद्धतीने डिटेल सक्सेसफुली अपडेटेड हा मेसेज येऊ द्यायचा.
तर ह्या पद्धतीने तुम्ही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये गरोदर माता, स्तनदा माता आणि सहा महिने तर तीन वर्ष वयोगटातील लाभार्थी एक ते तीन तारखेदरम्यान किंवा एक ते पाच तारखेदरम्यान जरी तुम्ही नोंदवले तरी चालणार आहेत, पण एकाच दिवशी नोंदवा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या महिन्याला नोंदवत असताना अडचण येणार नाही. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नवीन अपडेटनुसार तुम्ही Thr कसा नोंदवायचा, प्रत्यक्ष आजची एक तारीख आहे, बऱ्याच जणींना प्रश्न होते, समस्या होत्या, तर तुम्ही नक्कीच तुमच्या शंकांचं निरसन झालं असेल, व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. तर व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर मात्र जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. का सबस्क्राईब करायला सांगते, कारण की तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ ह्या नक्कीच मिळतील म्हणून सांगत असते. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद.